या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण संगणक जे वीस गुणांसाठी आहे, अंगणवाडी मुख्य सेविकासाठी, अंगणवाडी पर्यवेक्षिकेसाठी दहा प्रश्न येणार आहे, वीस गुण पक्के करायचे आहे. मी जे याच्या आधी तीन चार लेक्चर्स घेतलेले आहेत बेसिकचे आणि इथून पुढे तीन चार लेक्चर घेणार आहे, एक दहा लेक्चर्स असे घेतोय की त्याच्या बाहेर तुमचं काही येणार नाही आणि थोडंफार आलं तर ते प्रश्न संचामधून मी कव्हर करणार आहे. मी ऑलरेडी तुम्हाला वीस प्लस लेक्चर्स प्रश्न जे आहेत संगणकावर आलेले एम पी एस सीला वेगवेगळ्या सरळ सेवेला त्यावरची घेतलेले आहेत. पुढचे काही सराव प्रश्न एक पाच ते सहा सेशन मी पुढे घेतोय, म्हणजे तुमचे जवळपास तीस प्रश्नोत्तराचे सेशन आणि दहा बेसिक सेशन असे जे चाळीस लेक्चर्स आहेत ते जर तुम्ही बघितले तर मला वाटतं तुमचे वीस प्रश्न पक्के होणार आहे. abhyas katta ऍप्लिकेशनवर तुम्हाला हे सगळं मटेरियल भेटणार आहे. याचे पीडीएफ असतील, पीपीटीज असतील, लेक्चर असेल, सगळं भेटेल. आज आपल्याला इन्फॉर्मेशन सिस्टीम बघायचं आहे, सॉफ्टवेअर बघायचं आहे, हार्डवेअर बघायचं आहे, कॉम्प्युटरचे प्रकार बघायचे आहेत. एकदम बेसिक स्वरूपाचे या मी स्वतः नोट्स तयार केलेले आहेत आणि निश्चितपणे तुम्हाला सगळे प्रश्न यावरच वारंवार येताना दिसत आहेत. बघा, इन्फॉर्मेशन सिस्टीम म्हणजे काय? इन्फॉर्मेशन म्हणजे माहिती, सिस्टीम म्हणजे प्रणाली, शब्दशः अर्थ. पण संगणकाच्या भाषेत काय, यामध्ये काय असतात? यामध्ये लोक असतात. बघा, इन्फॉर्मेशन सिस्टीममध्ये पहिला मुद्दा पीपल्स, दुसरं कार्यप्रणाली, तिसरं सॉफ्टवेअर, चौथं हार्डवेअर, पाचवं डेटा आणि त्याच्यानंतर इंटरनेट. आपल्याला जो संगणक हा विषय ना त्याच्यामध्ये आपल्याला यांच्याबद्दलच माहिती घ्यायची. कार्यप्रणाली काय आहे, सॉफ्टवेअर काय आहेत, हार्डवेअर काय आहे, डेटा काय आहे, इंटरनेट काय आहे, हा सगळा सिलेबस सिलेबसचा भाग आहे आपल्या. या प्रत्येकावर एक एक टॉपिक आहे खरं जर बघितलं तर. आता लोक म्हणजे काय, आपण जे वापर करतोय ना, आता पर्सनल कम्प्युटर आहे आपण वापरतोय, आपण जे युजर आहेत ना, वापरकर्ता, त्याच्यासाठी हे उत्पादन बनवले जातात. तो पीपल कसा आहे, कार्यप्रणाली, सॉफ्टवेअर, हार्डवेअर, डेटा वापरताना लोकांनी पालन करायचे जे काही नियम आहेत, जे काही मार्गदर्शक तत्व आहेत, त्याला आम्ही प्रोसिजर म्हणजेच कार्यप्रणाली म्हणतोय. कोणत्या नियमानुसार आम्हाला ते वापरावं लागणार आहे. ओके, प्रोटोकॉल हा शब्द तुम्हाला येणार आहे. टीसीपी I T प्रोटोकॉलवर तुम्हाला प्रश्न आलेला दिसेल. ओके, त्यावर आपण पुढे बघू. सॉफ्टवेअर आहे. एक प्रोग्राम म्हणजे काय, टप्प्याटप्प्यानुसारच्या सूचना आहे, सूचनांचा संच म्हणजे प्रोग्राम, बरोबर. कॉम्प्युटरला कसं काम करायचं ते सांगणाऱ्या सूचना, तो जो प्रोग्राम असतो ना त्याला आपण सॉफ्टवेअर म्हणतोय. सॉफ्टवेअरलाच आम्ही प्रोग्राम म्हणतोय. त्याचा हेतू काय, डेटा म्हणजे जी प्रक्रिया न केलेली तथ्य आहेत ती माहितीच्या म्हणजे प्रक्रिया झालेल्या तथ्यामध्ये परावर्तित करायची आहे. म्हणजे बघा, कच्चा जो काही डेटा आहे का त्याला पक्क बनवायचं आहे, त्याच्यावर प्रोसेस करायची आहे, ती सॉफ्टवेअरच्या माध्यमातून होणार आहे, हे या ठिकाणी लक्षात घ्यावं लागेल. मी पुढे जातो आहे. आता इन्फॉर्मेशन सिस्टीम मध्ये पुढचा मुद्दा येतो हार्डवेअर. माहिती बनवण्यासाठी डेटाचं प्रक्रियन करणं.
हार्डवेअर काम करता येते यासाठी. मग हार्डवेअरमध्ये smartphones, tablets, keyboards, mouse, display, system units आणि इतर वेगवेगळे उपकरण. म्हणजे याच्यामध्ये मग तुम्हाला काही इनपुट साधनं असतील, काही आउटपुट साधनं असतील, हे हार्डवेअरचे भाग आहेत. हे सॉफ्टवेअर जे आहे ते हार्डवेअरला कंट्रोल करतात. हार्डवेअरला कंट्रोल करणारे सॉफ्टवेअर असतात, हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. सॉफ्टवेअर ज्या प्रोग्रामलाच आम्ही सॉफ्टवेअर असं म्हणतो आहे. प्रोग्राम हा एक सूचनांचा संच आहे. आपल्याला हवे असलेला जो काही डेटा आहे त्याच्यावर प्रक्रिया कशी करायची ते सांगणारा प्रोग्राम आहे, हे माहीत असलं पाहिजे. मग सॉफ्टवेअर मधले दोन प्रकार माहिती आहेत तुम्हाला. एक असतो सिस्टीम सॉफ्टवेअर आणि दुसरं असतं ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर. बघा, एकदम बेसिक स्वरूपाचं सांगतोय मी. जेवढ्या काही मुख्य सेविकेसाठीच्या विद्यार्थी मैत्रिणी आहेत, तुम्ही याच्या नोट्स काढून घेतल्या किंवा ह्या या नोट्स जरी तुम्ही वाचल्या पीडीएफ स्वरूपातल्या, प्रिंट काढायची सुद्धा गरज नाही तुम्हाला याची, कशाला पैसे खर्च करतात. पीडीएफ स्वरूपात तुम्हाला या सगळ्या नोट्स तुमच्या बॅचमध्ये भेटता आहेत. आता ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर जे असतं ते एंड युजरच्या वापरासाठी असतं. सिस्टीम सॉफ्टवेअर जे असतं ते कॉम्प्युटर चालवण्यासाठी तयार केलेलं असतं. बघा, ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर आणि सिस्टीम सॉफ्टवेअर दोघांमधला फरक लक्षात घ्या. आता सिस्टीम सॉफ्टवेअर आम्हाला समजून घ्यायचं आहे. जे कॉम्प्युटरमधले हार कॉम्प्युटरशी संबंधित जे हार्डवेअर आहे त्याच्याशी संवाद साधण्यास, आता संवाद म्हणजे ते काही बोलत नाहीये, हार्डवेअरला कशा पद्धतीने काम करायचं ते सांगणारे सिस्टीम सॉफ्टवेअर असतात. सॉफ्टवेअर कॉम्प्युटरला स्वतःची संसाधनं हाताळण्यास मदत करतात सिस्टीम सॉफ्टवेअर्स. हा एक केरी प्रोग्राम नाही, तो खालील प्रोग्रामचा एक संच आहे. सिस्टीम सॉफ्टवेअर हा प्रोग्रामचा संच आहे हे आपल्याला माहित असलं पाहिजे. मग याच्यामध्ये ऑपरेटिंग सिस्टीम्स असतात. ऑपरेटिंग सिस्टीम्स म्हणजे काय बघा बरं का. ऑपरेटिंग सिस्टीम्स म्हणजे असे प्रोग्राम जे कॉम्प्युटरच्या संसाधनाशी समन्वय साधतात. कोऑर्डिनेशन करण्याचं काम ऑपरेटिंग सिस्टीम करते आहे. युजर्स आणि कॉम्प्युटर यांच्या दरम्यान मध्ये इंटरफेस पुरवण्याचं काम ऑपरेटिंग सिस्टीम करते आहे आणि ऍप्लिकेशन चालवण्याचं काम ऑपरेटिंग सिस्टीम करते आहे. आम्हाला माहित असलं पाहिजे. म्हणजे स्मार्टफोन असतील, आपल्याकडचे जे मोबाईल्स आहेत, टॅबलेट्स आहेत, या सगळ्या बाबी ऑपरेटिंग सिस्टीमद्वारे चालवले जातात. आता तुम्हाला अँड्रॉइड विचारलं, काय ऑपरेटिंग सिस्टीम आहे? अँड्रॉइड ऑपरेटिंग सिस्टीम आहे. रिअल टाइम ऑपरेटिंग सिस्टीम असं आपण या सगळ्यांना म्हणत असतो. पुढे डेस्कटॉप कॉम्प्युटर जे आहेत त्यांना स्टँड अलोन ऑपरेटिंग सिस्टीम जे आहेत त्यांच्याद्वारे वापरले जातं. विंडोज टेन असेल, मॅक ओएस असेल, नेटवर्क्स नेटवर्क ऑपरेटिंग सिस्टीमद्वारे त्या ठिकाणी वापरले जाते, त्याला नोज असं आपण म्हणतो. आता सिस्टीम सॉफ्टवेअरमध्ये युटिलिटीज नावाचा एक भाग असतो. युटिलिटीज कशाला म्हणायचं बघा, युटिलिटीज कम्प्युटरची संसाधनं हाताळण्यासाठी विशिष्ट कार्य करणाऱ्या युटिलिटीज असतात. युटिलिटीज म्हणजे एक संच आहे, एक विशिष्ट स्वरूपाचं कार्य करणार आहे. म्हणजे आपण म्हटलं समजा अँटीव्हायरस प्रोग्राम आहे, हा एक युटिलिटींचा संच आहे. तो आपल्या संगणकावर जे काही घातक आहे, जे काही आपल्या संगणकावर हल्ला करणार आहे, त्याच्यापासून संगणकाचं संरक्षण करणारे अँटीव्हायरस प्रोग्राम्स, ओके, युटिलिटी संच आहे. व्हायरस पासून जे काही मेलेशियस आहे त्याच्यापासून कम्प्युटरचं संरक्षण करणारा हा एक संच आहे युटिलिटींचा, हे तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल. म्हणजे थोडक्यात आम्ही जेव्हा अँटीव्हायरस म्हणतोय तेव्हा तो डेटाची सुरक्षितता बघतोय, गोपनीयता बघतो आहे. डिव्हाइस ड्रायव्हर्स असतात जे विशेषीकृत प्रोग्राम्स, त्यांना आपण डिव्हाइस ड्रायव्हर्स असं म्हणतो आहे, जे कम्प्युटर सिस्टीमच्या उर्वरित यंत्रणेशी संवाद साधण्यासाठी ठराविक इनपुट किंवा आउटपुट उपकरणांना अनुमती देण्यासाठी बनवलेले असतात डिव्हाइस ड्रायव्हर्स. या प्रत्येक संज्ञा आपल्यासाठी महत्वाची. युटिलिटीज, डिव्हाइस ड्रायव्हर्स, सिस्टीम सॉफ्टवेअरच्या अंतर्गत हे सगळं येतं आहे. आता पुढे असतं ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर कशाला म्हणायचं बघा. सिस्टीम सॉफ्टवेअर आणि ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर दोन्ही मधला फरक. ऍप्लिकेशन सॉफ्टवेअरला आम्ही एंड युजर सॉफ्टवेअर असंही म्हणतो. हा बघा, त्याच्यामध्ये काही जनरल पर्पज असतात, म्हणजे त्याच्यामध्ये अनेक घटकांना कव्हर केलं जातं, सर्वसाधारण स्पेशालिटी नाहीये. दुसरं विशेषीकृत असतात, स्पेशल विशिष्ट बाबीसाठी बनवलेलं. आणि तिसरं मोबाईल ऍप्लिकेशन. आपल्या मोबाईलमध्ये ऍप्स असतात ना, वेगवेगळे ऍप्लिकेशन. आपण म्हटलं समजा गुगल फिट नावाचं ऍप आहे, प्ले स्टोअर नावाचं ऍप्लिकेशन आहे, त्याचं काम तेवढंच आहे, ऍप्स डाउनलोड करायचे. म्हणजे मोबाईल ऍप्लिकेशन वेगळे झाले, स्पेशलाइज वेगळे झाले, जनरल पर्पजवाले वेगळे झाले. तीन प्रकारचे ऍप्लिकेशन सॉफ्टवेअर या ठिकाणी आहे. आता जनरल पर्पज म्हणजे एक सर्व करिअर क्षेत्रामध्ये व्यापकपणे वापरले जाणारे, ज्याला आपण जनरल पर्पज ऍप्लिकेशन असं म्हणतो आहे. दुसरी स्पेशलाइज असतात जे विशिष्ट व्यवसायावर आधार एक लक्ष केंद्रित करतात. मग त्यामध्ये समजा आपण ग्राफिक्स बघितलं किंवा वेब ऑथरिंग प्रोग्राम्स बघितले. आता ग्राफिक्स म्हणलं की ते सगळं डिझाईन वगैरे त्याच्या संदर्भातले स्पेशलिस्ट त्याच्यामधले. तिसरा मोबाईल ॲप. सरळ मोबाईल मध्ये म्हणजे लोकप्रिय ऍप्लिकेशन जे असतात मोबाईलमध्ये आपण बघतो की गेम खेळण्यासाठीचे असेल, व्हिडिओ डाउनलोड करण्यासाठी असेल, समजा आपण व्हॉट्सअप घेतलं, फेसबुक घेतलं, इंस्टाग्राम घेतलं, हे मोबाईलमधले ऍप्लिकेशन्स आहे, त्याला आपण मोबाईल ऍप्स असं म्हणतोय जनरली ते. आता हार्डवेअर कशाला म्हणायचं? हार्डवेअर त्यांना आपण स्पर्श करू शकतो, सॉफ्टवेअर म्हणजे नाही, स्पर्श नाही करू शकत, दोघांमधला तो एक फरक आहे बेसिक. हार्डवेअर म्हणजे हे इलेक्ट्रिक उपकरणं आहे, इलेक्ट्रॉनिक उपकरणं आहेत जी इनपुट घेण्यासाठी, त्या माहितीच्या प्रक्रियेसाठी आणि माहिती निर्माण करण्यासाठी सूचनांचे पालन करतात.
आणि हे जे हार्डवेअर असतात का, मुख्यत्वे जे आपले पीसी असतात, पर्सनल कॉम्प्युटर्स, त्याच्याशी निगडीत असतात, हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. मग कॉम्प्युटरमध्ये पर्सनल कॉम्प्युटर्स असतात, सुपर कॉम्प्युटर्स असतात, मेन फ्रेम कॉम्प्युटर्स असतात, मिड रेंज कॉम्प्युटर्स असतात. कॉम्प्युटरचे हे चार प्रकार आपल्याला माहीत असले पाहिजे. आता पर्सनल कॉम्प्युटर जे आहे यांना आम्ही पीसी म्हणतो, बरोबर आहे. शॉर्टकट, सर्वात कमी शक्तिशाली असतात पण सगळ्यात जास्त वापरले जातात आणि सर्वात जास्त फैलणारा प्रकार म्हणजे पर्सनल कॉम्प्युटर्स आहे. म्हणजे जे आपल्याला वेगवेगळ्या लहान लहान ऑफिसमध्ये वगैरे दिसत आहेत ते सगळे पर्सनल कॉम्प्युटर्स आहे. आता पर्सनलमध्ये सुद्धा प्रकार आहे. एक डेस्कटॉप असतो जो की तुम्हाला हलवता येत नाही, ऑफिसेसमध्ये एका ठिकाणी बसवलेला. लॅपटॉप असतात, तुम्ही कुठेही घेऊन जाऊ शकतात. टॅबलेट असतात, हे सुद्धा लहानसे असतात, कुठेही हाताळता येतात. स्मार्टफोन म्हणजे आमच्या हातामध्ये जे काही मोबाईल आहे हे सुद्धा कम्प्युटरच आहे. आणि वेरेबल्स, घड्याळे तुम्ही वेअर करून कुठेही फिरू शकतात. कम्प्युटरचे, पर्सनल कम्प्युटरचे हे प्रकार आहेत. आता डेस्कटॉप तुम्हाला माहिती आहे, जो डेस्कच्या बाजूला ठेवला जातो, योग्य ठिकाणी ठेवता येतो, पण वाहून नेण्यासाठी मोठा आहे. लॅपटॉप आहे, कम त्याला नोटबुक कम्प्युटर असंही म्हणतोय आपण, तो कुठे आपला हाताळता येतो, आपण बॅगमध्ये घेऊन जाऊ शकतो. टॅबलेट आपल्याला माहिती लहान आहेत, ओके, सपाट स्क्रीन आहे, प्रमाणित असं कीबोर्ड याच्यामध्ये नाहीये, त्याला अंतर्गतच त्या ठिकाणी काही गोष्टी असतात. ओके, आभासी कीबोर्ड त्या ठिकाणी वापरला जातो टॅबलेटमध्ये. आणि त्याच्यामध्ये सरळ सरळ तुम्हाला टच स्क्रीन असतं, ते वेगळा त्या त्या ठिकाणी कीबोर्डची गरज नाही, टच केलं तिथेच कीबोर्ड तुम्हाला स्क्रीनवर दिसणार आणि त्या ठिकाणी तुम्ही त्याला हँडल करणार. पुढे स्मार्टफोन, त्याला आपण सेलफोन्स म्हणतोय, त्याच्यामध्ये इंटरनेट आहे, विविध क्षमतेच्या जोडण्या आहेत. आणि इतर मोबाईल ज्यामध्ये वेरेबलमध्ये स्मार्ट वॉच, ॲपलचे वॉच तुम्ही बघितले असेल, ते कम्प्युटरचाच प्रकार आहे तो, हे लक्षात घ्या. कम्प्युटरचे प्रकार. आता सगळ्यात शक्तिशाली कम्प्युटर कोणता असा प्रश्न आला, त्याला आम्ही सुपर कम्प्युटर म्हणतो आहे, सर्वात शक्तिशाली, उच्च क्षमता आहे, विशेष क्षमता आहे, मोठ्या संस्था याला वापरतायत, मोठ्या मोठ्या कंपन्या, संशोधन संस्था, इस्रो असेल, नासा असेल, या संस्था त्याला वापरतायत. जगभरातल्या हवामानाच्या पद्धतीचं विश्लेषण करताय, अंदाज करतोय. आता एक डाटा प्रसिद्ध झाला, जी चौ चौसष्टावी एडिशन म्हणतो आहे आपण टॉप पाचशे कॉम्प्युटरची, त्याच्यामध्ये ई आय कॅप्टन, बघा ई आय कॅपिटल हा जो कॉम्प्युटर आहे हा सर्वात शक्तिशाली म्हणून या ठिकाणी याला मानलं गेलं, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. त्याच्यानंतर मग फ्रंटियर असेल, ऑरोरा असेल, हे पहिले तीन तुम्हाला माहित असले पाहिजे. आता थोडासा सुपर कॉम्प्युटरच्या खालचा जो प्रकार आहे का तो मेन फ्रेम, बघा सुपरच्या खाली म्हणजे वायर्ड, वातानुकूलित खोल्यांमध्ये याला ठेवलं जातं. हे सुपर कॉम्प्युटर इतकं जरी शक्तिशाली नसलं तरी मोठी स्पीड याच्यामध्ये असते, डाटा शेअर हे करू शकतो. ज्या मोठ्या मोठ्या विमा कंपन्या असतात त्या ठिकाणी मेन फ्रेम कॉम्प्युटर वापरले जातात, हेही आम्हाला माहित असलं पाहिजे.
आणि तुम्हाला असाच डाटा पाहिजे असेल, परीक्षाभिमुख डाटा पाहिजे असेल तर तुमच्यासाठी हे ॲप्लिकेशन आहे abhyas katta. Abhyas katta ॲप आहे, हा लोगो आहे, डाउनलोड करून घ्या. मुख्य सेविकेची फुल बॅच आहे, सध्या ऑफरमध्ये प्रवेश चालू आहे. अत्यंत माफक शुल्कामध्ये तुम्हाला दोन महिने, तीन महिने, पाच महिन्याचे बॅचेस भेटत आहेत. तुम्ही जेव्हा बॅचवर क्लिक कराल तेव्हा तुम्हाला पाच महिन्याचा कालावधी दिसेल, पण जेव्हा तुम्ही बाय नाववर क्लिक कराल तेव्हा तुम्हाला दोन महिने, तीन महिन्याची सुद्धा कालावधी दिसेल आणि कमी फीसमध्ये त्या ठिकाणी त्या बॅचेस भेटतील. काही विद्यार्थी मैत्रिणी आहेत ज्यांना फक्त तांत्रिक पाहिजे आहे, तांत्रिकची सुद्धा बॅच आहे. काहींना फक्त टेस्ट पेपर्स आणि नोट्स पाहिजे आहेत शेवटच्या टप्प्यामध्ये, त्यांना त्याची स्वतंत्र बॅच आहे, तिथूनच डाउनलोड करता येईल किंवा तुम्ही व्हॉट्सअपलाही ते पाठवू शकता, तुम्हाला व्हॉट्सअपला सुद्धा त्या ठिकाणी भेटणार आहे. चला तर अशा पद्धतीने abhyas katta ॲप्लिकेशनवर आपण हे लेक्चर घेणार आहे. अजून तुमचे कम्प्युटरवर पाच सहा लेक्चर येत आहेत, ज्याच्यावर काम करत होतो तीन चार दिवस आणि ते पूर्ण पीपीटीज आपले तयार झालेले आहेत. नक्कीच हे सगळे लेक्चर बघत राहा. तुम्हाला आवडत असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.